राज्य उत्पादन शुल्क विभागाने धडक कारवाई करत येवला तालुक्यातील आडगाव रेपाळ येथे बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. येवला सटाणा कळवण राज्य उत्पादन शुल्क विभागाने संयुक्तरित्या ही कारवाई केली असून सटाणा भरारी पथक युनिट 2 ने कारवाई करत जवळपास सुमारे 17 लाखाचा मुद्देमाल हस्तगत करत दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. अधिक तपास राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी करत आहे.
मध्यरात्री आम्हाला एक बातमी मिळाली. त्यानुसार आम्ही एक सटाणा फ्लाइंग स्क्वॉडचा स्टाफ, कळवण निरीक्षकचा स्टाफ आणि येवला निरीक्षकचा स्टाफ असे सगळे मिळून मध्यरात्री आम्ही आडगाव शिवारात गेलो असता तिथं आजूबाजूला तपास करत करत आम्हाला सकाळ उजाडली. सकाळ उजाडल्यावर आम्ही संशयित ठिकाणी छापा मारला असता तिथं आम्हाला बनावट दारूचा कारखाना मिळून आला. त्या कारखान्यामध्ये यंत्रसामुग्री मिळून आली. स्पिरिट, मद्यार्क, खाली बाटल्या, भरलेले बॉक्स 180 मिलीचे, 90 मिलीचे. त्याच्यामध्ये बनावटमध्ये वाहतूक कामी एक आम्हाला बोलेरो वाहन पण मिळून आलेलं आहे. असा एकूण सगळा रुपये 17,06,850चा मुद्देमाल मिळून आलेला आहे. या कारवाईमध्ये कळवण विभाग, येवला विभाग, सटाणा विभाग सामील आहे. ही सर्व कारवाई आमच्या अधीक्षक साहेबांच्या याच्याखाली झालेली आहे, मार्गदर्शनाखाली झालेली आहे. पुढील तपास चालू आहे. अजून तपासात अजून मद्यसाठा कोणी पुरवला, काय पुरवला त्याचे.